नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय आमदार कल्याणकर साहेब.
आज नांदेड लोकसभेच्या उमेदवार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या प्रचारात आपला नांदेड उत्तर मतदारसंघ यांच्या निमित्ताने विधानसभा मतदार सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शिवदूत शिवसेनेच्या मेळाव्याला उपस्थिती, आपले maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि आपले लाडके खासदार नांदेड जिल्ह्याचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर साहेब, आपले आनंदराव जाधव साहेब, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर, उमेशजी मुंडे, गंगाधर बोडुरे आणि मंगेश कदम आणि महिला जिल्हा अधिकारी म्हणजे माझे सहकारी मित्र माजी आमदार अमर आमचे मित्र घोगरे साहेब आणि महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष पुरीताई आणि राठोडताई आणि सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ, सर्व समोर बसलेले शिवसैनिक, बूथ प्रमुख, शिवदूत सर्वांना जय maharashtra करतो. आणि आज जे कार्यक्रम आयोजित केला हा कार्यक्रम नांदेड जिल्ह्याचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर साहेब यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि कार्यकर्त्याला कामाला लावण्यासाठी मुंबईहून आलेले आपले आनंद जाधव साहेब आणि अशोकराव चव्हाण साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. कारण वेळ नसल्यामुळे साहेबाला समोर जायचा कार्यक्रम आहे, त्यासाठी मला मार्गदर्शन करण्यासाठी पहिले घेतलेले आहे, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. सांगायचा पर्याय म्हणजे नांदेड जिल्ह्याचे लोकसभेचे उमेदवार जे प्रतापराव चिखलीकर साहेब आहेत ते सगळ्यांनाच माहीत आहे. ही शिवसेनेचा मेळावा आहे, शिवदूत बूथ प्रमुख, आणि हे नांदेड उत्तर मतदारसंघातला मेळावा आहे. आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्व मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बूथ प्रमुख शिवसेना एक ठाकरे यांच्या विचाराने चालणारी आहे.
आणि शिवसेनेने एकदा शब्द दिला, आतापर्यंत 40 वर्षापासून महायुतीसोबत भाजपसोबत महायुती आहे. आतापर्यंत शिवसेनेला कुठं गालबोट लागू दिलेलं नाही. आणि शिवसैनिक एकनिष्ठ असतात का, एकदा शब्द दिले की उमेदवाराला निवडून आणण्यासाठी खेचून, ही हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेचे विचार आहेत. आणि शिवसेना हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेच्या विचारांनी चालणारे आहे. शिवसेनेला मान तान काही लागत नाही, फक्त एकच विचार असतो, हिंदू आणि या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जे हिंदू आहे त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी भरघोस मताने निवडून आणण्यासाठी काम करणारे आहे. सांगायचा पर्याय म्हणजे आपले शिवदूत प्रमुख आज पाडव्याचा दिवस आहे आणि तरी आपल्या महिला भगिनी साहेब आणि बूथ प्रमुख 10-10 15-15 बूथ प्रमुख आहे. आज पाडव्याचा दिवस आहे, तरी मी आपल्या सगळ्याच्या विनंतीनुसार सर्व शिवसैनिकांनी सणासुदीला सुद्धा आज उपस्थित लावलेले आहे. खरंच मी कौतुक करतो शिवसैनिकाचं. एक शिवसैनिक काम करणारा माणूस, तळागाळात जाणारा आणि लोकांसाठी जनसेवेसाठी धावून जाणारा शिवसैनिक आहे. शिवसेनेला काय मान लागत नाही, कोपऱ्यात बसला काय पाठीमागे बसला काय, एकच ध्यास असते आपल्या उमेदवाराला निवडून आणायचे. हेच विचार असतात बाळासाहेब ठाकरेंनी सांगलेले विचार आहे. त्याच्यामुळं आपल्या येणाऱ्या काळामध्ये या नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर साहेब आहेत आणि आपल्याला निवडून आणायचं आहे आणि आपल्याला कामाला लागायचे. सर्वांची विनंती आहे, माझी सुद्धा विनंती आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या मतदारसंघात, हर मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये शिवसेनेचे बूथ प्रमुख शिवदूत मेळावा लावायचे, आपला आपला शिवसैनिकाचा मेळावा लावायचा, शिवसेनेला मार्गदर्शन करायचं, हे असे येणाऱ्या काळात करायचं आहे. तुम्हाला माहित आहे खासदार साहेब मागच्या 5 वर्षे खासदार होते. मी पाहत होतो त्यांच्या ऑफिसला 400-500 हजार लोक असे राहायचे आणि त्याने कोणा पक्ष मिक्ष बघलेलं नाही खासदार साहेबांनी. आणि मी सुद्धा, माझं सुद्धा तसंच आहे, काम करणारा माणूस आहे आणि त्याला तुम्ही 100% पाठीशी असाल याची गवाही देतो, सगळ्यांना सांगतो. आणि एकदा शब्द दिला की 100% शिवसेना पाठीशी राहते. आपले maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आपले महायुतीचे सर्व नेते यांनी आतापर्यंत 500 चांगल्या लोकांसाठी हिताच्या कामासाठी प्रस्ताव मंजूर केलेले आहेत आपल्या maharashtra राज्याचे. म्हणजे सरकार भक्कम आहे, त्याच्यामुळे काळजी करायचं काम नाही. येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला 100% सरकार आणायचं आहे आणि पंतप्रधान मोदी साहेबाला करायचं आहे. आपला 400 पेक्षा जास्त सीटा आणायच्या, त्यासाठी आपले नांदेडची सीट सुद्धा आवश्यक आहे. 400 मधली 400 450 मधली सीट आहे आपली, ती सुद्धा आपल्याला चांगल्या मताने निवडून आणायची आहे. एवढंच सांगतो. या निमित्ताने आज बूथ शिवदूत बूथ प्रमुख आज मेळावा घेतला. एक अचानक आज म्हणजे काही 4-5 दिवसात हा मेळावा लावलेला आहे. म्हणजे जाहिरात न करता एका फोनवर एका याच्यावर मेसेजवर आलेले आमचे सर्व कार्यकर्ते, याला शिवसेना म्हणतात. शिवसेनेला आणायची गरज नाही, ऑटोमॅटिक येते शिवसेना, कार्यकर्ते ऑटोमॅटिक येतात. हे शिवसेनेची खासियत आहे. गाडी लागत नाही, घोडी लागत नाही, काही नाही. एकदा शिवसेनेचा आदेश आला वरून की बस झालं, बाकीचं काहीच गरज नाही. आपले लाडके खासदार आहेतच आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपले लाडके खासदार तेच राहतील, एवढंच सांगतो. या निमित्ताने सगळ्यांना आज कार्यक्रम आयोजित केला, सगळ्यांचं शिवसैनिकाचं कौतुक करतो आणि सर्वांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये 26 एप्रिलला आपल्याला भरघोस मताने बटन दाबून कमळाला विजय करायचं, सर्वांना सांगायचंय, मतदान करा म्हणून सांगायचंय. बूथ जे आजचे मतदार आहेत त्याला घराच्या बाहेर काढून आपल्याला मतदान करून घ्यायचंय, एवढंच सांगतो. या निमित्ताने सर्वांना विनंती करतो, सर्वांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद आदरणीय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब. मित्रो, यानंतर अनेक मान्यवरांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. आदरणीय खासदार चिखलीकर साहेब, आदरणीय आनंदरावजी जाधव साहेब आणि अनेक मान्यवरांचं मनोगत आपल्याला ऐकायचंच आहे. परंतु या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे आणि आजही अत्यंत व्यस्त शेड्यूल आहे त्यांचं. आणि म्हणून आता आदरणीय खासदार साहेब या ठिकाणी बोलणार आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब.